श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूची डायरी. नवी नवरी खुशी पहिल्यांदाच सासरच्या घरात पाऊल टाकत होती. हसतमुख, उत्साही आणि चैतन्याने भरलेली खुशी घरात प्रवेश करताच तिच्या चुलबुल्या स्वभावाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवू लागली. पण एकमेव व्यक्ती जिला हे सगळं फारसं भावत नव्हतं, ती होती लताताई. लताताई एक शिस्तप्रिय स्त्री होती. घरात प्रत्येक गोष्ट नियमानुसार चालली पाहिजे, ही त्यांची ठाम समजूत होती. त्या अतिशय शांत आणि कमी बोलणाऱ्या होत्या, पण त्यांच्या शब्दांना वजन असायचं. पहिल्याच दिवशी खुशीने सगळ्या घरच्यांसोबत हसत-खेळत संवाद साधला. ती सासूला मदतीसाठी विचारत होती, दिराला चहा कसा हवाय हे विचारत होती आणि घरातल्या छोट्या मुलांना गोष्टी सांगत होती. घरात सगळे खुशीत होते, पण लताताईंना हे सगळं थोडंसं जड जात होतं. त्यांना नव्या सुनेच्या या गडबडीचं अजिबात वावडं नव्हतं, पण इतका उत्साह थोडा त्यांना विचित्र वाटत होता. पहिल्याच आठवड्यात लताताईंनी खुशीला समजवण्याचा प्रयत्न केला. "खुशी, घरात शिस्त पाळणं फार महत्त्वाचं असतं. प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळी झाली पाहिजे. विनाकारण गोंधळ घालणं योग्य नाही." खुशी अवखळ स्वभावाची असली तरी समंजस होती. तिला हे समजत होतं की लताताई फार कडक आहेत, पण त्या मनाने चांगल्या असतील. त्यामुळे तिने आपला स्वभाव बदलण्याचा प्रयत्न केला, पण तो काही जमला नाही. एका संध्याकाळी चहा करत असताना खुशीने गाणं गुणगुणायला सुरुवात केली. सगळे मजेत होते, पण लताताई पुढे आल्या आणि थोड्याशा कठोर आवाजात म्हणाल्या, "खुशी, स्वयंपाकघरात गाणी गाणं योग्य नाही. नीट लक्ष द्यावं लागतं." खुशी थोडीशी खजील झाली, पण तिने हसून मान हलवली आणि मनात म्हटलं, सासूबाई म्हणजे अगदी शिस्तप्रिय शाळेच्या बाईसारख्या आहेत. एके दिवशी लताताई बाहेर गेल्या असताना खुशी कपाट आवरत होती. अचानक कपाटाच्या वरच्या बाजूला एक जुनी तपकिरी रंगाची डायरी दिसली. तिच्यावर सोनसळी अक्षरात नाव कोरलेलं होतं, लताच्या आठवणी. खुशीला प्रचंड उत्सुकता वाटली. लताताईंची डायरी? त्यांचं वैयक्तिक आयुष्य कसं असेल? त्या कशा होत्या? तिने अलगद डायरी उघडली आणि पहिल्या पानावर लिहिलेलं वाचलं, "एकेकाळी मीही चुलबुली होते, अवखळ होते. पण काळाने मला गंभीर बनवलं." खुशी थोडीशी आश्चर्यचकित झाली. लताताई चुलबुल्या? हे तर विश्वास बसणारं नव्हतं. डायरी पुढे वाचताना तिला समजलं की लताताई तरुणपणी वेगळ्याच होत्या.
त्यांना डान्सची आवड होती, सायकल चालवायला आवडायचं, ट्रेकिंग करायला जायला आवडायचं. त्यांना जुन्या हिंदी चित्रपटांची गाणी ऐकायला आणि कधीतरी स्वतःला आरशासमोर सजवायला आवडायचं. पण जबाबदाऱ्या वाढल्या, संसाराच्या ओझ्याखाली त्या हळूहळू त्या सगळ्या गोष्टी विसरत गेल्या. मी आयुष्यात खूप काही करायचं स्वप्न पाहिलं होतं, पण त्या स्वप्नांना मागे टाकून मी फक्त कर्तव्य निभावत गेले. खुशीच्या डोळ्यांसमोर लताताईंचा गंभीर आणि कडक चेहरा तरळला. तिला अचानक जाणवलं, त्या बाहेरून जशा दिसतात तशा आतून नाहीत. त्याही कधीतरी तिच्यासारख्याच आनंदी आणि स्वप्न पाहणाऱ्या असतील. त्या रात्री खुशी झोपताना विचार करत होती, माझ्या सासूचं हरवलेलं बालपण मला परत आणायचं आहे. तिने मनाशी ठरवलं की आता तरी ती काहीतरी वेगळं करणार होती. लताताई पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या आठवणीत रमतील, त्यांच्या स्वप्नांना पुन्हा जगतील. खुशीने मनात योजना आखली. मला लताताईंना त्यांच्या जुन्या स्वप्नांकडे परत न्यायचं आहे. पण थेट नाही, हळूहळू. खुशीच्या वागण्यात अचानक बदल झाला. ती जाणीवपूर्वक लताताईंच्या आवडीनिवडी जाणून घेऊ लागली. एके दिवशी तिने सहज विचारलं, "सासूआई, तुम्हाला कोणती गाणी आवडतात?" लताताईंनी थोडंसं हसून म्हटलं, "आता कुठे गाणी ऐकतो आम्ही? आधी आवडायची, पण आता कुठे वेळ मिळतो?" खुशी हसून म्हणाली, "चला मग, उद्या मी तुम्हाला काही गाणी ऐकवते." लताताई हसल्या, पण त्यांना हे सगळं थोडं अनोळखी वाटत होतं. खुशीच्या मनात आता स्पष्ट चित्र होतं, लताताईंच्या आयुष्याला एक नवीन वळण देण्याचं. लताताईंची डायरी वाचल्यानंतर खुशीच्या मनात त्यांना पुन्हा त्यांच्या जुन्या आठवणीत न्यायची जिद्द निर्माण झाली होती. त्या खरं तर आतून प्रेमळ आणि आनंदी स्वभावाच्या होत्या, पण आयुष्याच्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांनी स्वतःला कठोर बनवलं होतं. खुशीने ठरवलं, मी लताताईंना पुन्हा त्यांचे हरवलेले दिवस आठवून देणार. पहिलं पाऊल काय असावं? त्यांची आवड शोधायची. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण घराने पाहिलं की खुशी उत्साहात रेडिओ सुरू करत होती. लताताई हॉलमध्ये बसल्या होत्या. आणि अचानक 'लग जा गले' जुन्या हिंदी गाण्याचा आवाज आला. लताताईंचा हात थांबला. त्या नकळत त्या गाण्यात रमल्या. त्यांच्या तरुणपणी त्यांना हे गाणं फार आवडायचं. त्यांनी एका क्षणासाठी डोळे मिटले आणि ते क्षण अनुभवले. खुशीने त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हलकं हसू पाहिलं आणि मनात म्हटलं, यशस्वी पहिलं पाऊल. ती आनंदाने म्हणाली, "सासूआई, हे गाणं तुम्हाला आवडतं ना?" लताताई भानावर आल्या. त्या पुन्हा आपली सीरियस मुद्रा करत म्हणाल्या, हो, पण आता काय हे सगळं ऐकायचं वय नाही. खुशी हसली आणि म्हणाली, कोण म्हणतं छान गाणी ऐकायला वय लागतं? त्या काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव उमटला होता. खुशीने त्यांचा पुढचा आवडता छंद शोधायचं ठरवलं: सायकलिंग. एका संध्याकाळी ती मुद्दाम लताताईंसोबत बसली आणि जुने अल्बम काढून पाहायला लागली. त्या फोटोंमध्ये एक फोटो होता, लताताई सायकलवर बसलेल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर मोठं हसू. "अय्या, सासूआई, तुम्ही सायकल चालवत होता? " खुशीने आश्चर्याने विचारलं. लताताई काही सेकंद शांत राहिल्या. त्या फोटोला एकटक पाहत होत्या. "हो, फार आवडायचं. पण लग्न झाल्यावर सगळंच सोडून द्यावं लागलं. वेळच मिळाला नाही. त्यांच्या आवाजात एक हळव्या आठवणीचा सूर होता. "म्हणजे आता चालवू शकता की? " खुशीने उत्साहाने म्हटलं. "नाही गं, आता हे वय नाही. मी आता कुठे सायकल चालवणार? " खुशीने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. ती फक्त हसली आणि मनाशी ठरवलं, लताताई पुन्हा सायकल चालवणारच. दुसऱ्या दिवशी सकाळी लताताई बाहेर आल्या आणि त्यांनी पाहिलं, समोर एक चमचमीत नवी सायकल उभी होती. खुशी त्यांच्या पुढ्यात उभी होती. "ही काय नवलाई आहे? " लताताईंनी विचारलं. "सासूआई, ही तुमच्यासाठी. चला, एक छोटासा राऊंड मारा. " खुशी, वेड लागलंय का तुला? आता मी कुठे सायकल चालवणार? "का नाही? तुम्ही लहानपणी चालवली होती ना? " खुशी हट्टाने म्हणाली. लताताई प्रथम थोड्या संकोचल्या, पण घरातल्या सगळ्यांच्या आग्रहाने त्यांनी सायकल पकडली. हळूहळू त्या सायकलवर बसल्या. पहिल्यांदा थोडं धडपडल्या, पण नंतर त्या योग्य गती पकडू लागल्या आणि एकदम त्यांचं हसू फुललं. खुशीने पहिल्यांदा पाहिलं, लताताई खूप दिवसांनी मोकळेपणाने हसत होत्या. त्या स्वतःच्याही विसर पडलेल्या स्वप्नात रमल्या होत्या. त्या परत आल्या आणि खुशीला म्हणाल्या, "वेडी आहेस तू, पण बरं वाटलं." खुशीच्या डोळ्यांत आनंद होता. पहिली आठवण जिवंत झाली. खुशीने लताताईंच्या डायरीत अजून काही वाचलं होतं. त्यांना नृत्याची प्रचंड आवड होती. पण आता त्या म्हणायच्या, त्या गोष्टी आता माझ्या वयात नाहीत. एका संध्याकाळी खुशीने टीव्हीवर जुन्या गाण्यावर डान्स करायला सुरुवात केली. लताताई हॉलमध्ये बसून पाहत होत्या. त्या म्हणाल्या, "खुशी, असा काय गोंधळ घालतेस? सासूआई, तुम्हीही करा ना माझ्यासोबत." "मी? अरे बापरे, नाही गं.
आता हे माझं वय नाही. सासूआई, एका मिनिटासाठी डोळे मिटा आणि विचार करा. तुम्ही पुन्हा तरुण झालात. काहीच जबाबदाऱ्या नाहीत. फक्त तुम्ही आणि नृत्य. लताताई काही क्षण गप्प झाल्या. त्यांनी डोळे मिटले आणि त्या त्यांच्या जुन्या आठवणीत हरवल्या. आणि मग त्यांनी नकळत आनंदाने पावलं हलवली. खुशी थक्क झाली. लताताई हळूहळू नाचू लागल्या. त्यांचा चेहरा आनंदाने उजळला होता. त्या पुन्हा त्या जुन्या आठवणीत हरवून गेल्या होत्या. "सासूआई, तुम्ही फार सुंदर नाचता," खुशी आनंदाने ओरडली. लताताई काहीच बोलल्या नाहीत. त्या फक्त हसल्या. पण त्या हास्यामध्ये खूप काही होतं. स्मृती, स्वप्न आणि नव्याने जगण्याची उमेद. त्या रात्री लताताईंच्या मनात विचारांचा पूर आला. खुशी काहीतरी वेगळं करत होती. तिला त्यांच्या मनातल्या कोपऱ्यात दडलेलं बालपण जागवायचं होतं. त्या स्वतःशीच हसल्या, ही मुलगी खूप वेगळी आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे खुशी उठली तेव्हा तिने पाहिलं, लताताई स्वतःच हळूच डायरी उघडून वाचत होत्या. त्यांचं मन बदलत होतं. खुशीच्या सततच्या प्रयत्नांमुळे लताताई आता पूर्वीसारख्या कडक राहिल्या नव्हत्या. त्या आता सतत गोंधळलेल्या असायच्या, कारण त्या स्वतःमध्ये होणाऱ्या बदलांची जाणीव करू शकत नव्हत्या. एका संध्याकाळी त्या शांतपणे त्यांच्या खोलीत बसल्या असताना अचानक त्यांना डायरी आठवली. त्यांनी ती उघडली आणि जुन्या आठवणींमध्ये हरवून गेल्या. त्यांनी मनाशीच म्हटलं, खुशी खूप वेगळी आहे. ती जणू काही माझ्या मनातलंच वाचतेय. तेवढ्यात खुशी आत आली. तिच्या हातात एक छोटी पेटी होती. "सासूआई, तुम्हाला काही दाखवायचं आहे. काय आहे हे?" लताताईंनी प्रश्नार्थक नजरेने विचारलं. खुशीने पेटी उघडली आणि आतमध्ये लताताईंचे काही जुने फोटो ठेवले होते. त्यांचं लग्न, कॉलेजमधले दिवस आणि एक फोटो जिथे त्या कॉलेजमध्ये नाट्यस्पर्धेत भाग घेत होत्या. "हे बघा, तुम्ही नाटकांमध्ये भाग घेत होतात, मग आता का सोडलं?" खुशीने खट्याळ हसत विचारलं. लताताई गडबडल्या. त्या काही क्षण काहीच बोलल्या नाहीत. शेवटी त्या म्हणाल्या, "अगं, ते तर खूप वर्षांपूर्वीचं आहे. आता ते सगळं विसरायला हवं." "का विसरायचं? स्वप्नं विसरण्यासाठी नसतात सासूआई," खुशी ठाम स्वरात म्हणाली. लताताई तिच्या डोळ्यांकडे बघत राहिल्या. त्या पहिल्यांदा समजत नव्हत्या, पण आता त्यांना समजू लागलं होतं की खुशी फक्त एक सून नाही, तर खरी मैत्रीण बनतेय. दुसऱ्या दिवशी खुशीने आणखी एक धाडस केलं. ती त्यांच्या वयोवृद्ध मैत्रिणींना भेटायला गेली आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. "लताताईंना तरुणपणी नाटकांची खूप आवड होती. आपण त्या आठवणी पुन्हा ताज्या करूया का?"
त्या सर्वजणी आनंदाने तयार झाल्या. त्यांनी जवळच्या सांस्कृतिक कार्यक्रमात एक लहानसं नाटक बसवायचं ठरवलं आणि ठरवलं, लताताई त्यात मुख्य भूमिका करतील. खुशीने संध्याकाळी घरी जाऊन लताताईंना ही बातमी सांगितली. "सासूआई, तुम्हाला एक सरप्राईज आहे." "काय झालं?" "तुम्ही एका नाटकात मुख्य भूमिका करणार आहात." लताताई एकदम जागच्या जागी उभ्या राहिल्या. "मी नाटकात? तू वेडी झाली आहेस का?" "का नाही? तुम्हाला पूर्वी अभिनयाची खूप आवड होती, नाही का? खुशीने आठवण करून दिली. "हो, पण आता हे माझं वय नाही." लताताईंनी नकार दिला. "सासूआई, तुम्हीच एकदा म्हणाला होतात ना, स्वप्नं कधीच जुनी होत नाहीत? लताताई गप्प बसल्या. त्यांना आठवलं, त्यांनी हेच वाक्य त्यांच्या डायरीत लिहिलं होतं. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, "ठीक आहे, मी प्रयत्न करीन." रिहर्सल सुरू होते. लताताई आणि त्यांच्या जुन्या मैत्रिणी एकत्र आल्या. त्या सगळ्या सुरुवातीला थोड्या संकोचल्या, पण हळूहळू त्या पुन्हा त्या वातावरणात रमू लागल्या. पहिल्या दोन-तीन दिवसांत लताताई थोड्या संकोचल्या होत्या, पण खुशी त्यांना सतत प्रोत्साहन देत होती. "सासूआई, तुम्ही कमाल आहात. हेच ते लहानपणीचं स्वप्न आहे ना?" "हो गं, पण फार दिवसांनी सगळं करायचं म्हटलं की थोडं अवघड जातं. तुम्ही छान जमवता. अजून थोडं आत्मविश्वासाने करा." लताताई हळूहळू बदलू लागल्या होत्या. त्यांचा आत्मविश्वास परत येत होता. लताताईंचे हे बदल पाहून घरचे सगळे थक्क होते. त्यांचा मुलगा अजूनही आश्चर्यचकित होता. "आई, तू खरंच नाटकात भाग घेत आहेस?" "हो, आणि मला खूप मजा येतेय." लताताईंनी उत्साहाने उत्तर दिलं. "आई, हे सगळं खुशीमुळं झालं, नाही का? त्याने हसून विचारलं. लताताई काही क्षण गप्प राहिल्या. त्यांना जाणवलं, हो, खुशीनेच त्यांना त्यांची हरवलेली ओळख परत मिळवून दिली आहे. त्यांनी खुशीकडे पाहिलं आणि तिच्या डोक्यावर मायेने हात ठेवला. "तू फक्त माझी सून नाहीस, माझी खरी मैत्रीण आहेस." खुशीच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. नाटकाचा दिवस जवळ येत होता. आता लताताई पूर्ण तयारीत होत्या. त्यांनी नाटकात मुख्य भूमिका साकारली होती. एका स्त्रीची, जी आयुष्यभर जबाबदाऱ्या पार पाडत राहते, पण एक दिवस ठरवते की ती स्वतःसाठी काहीतरी करेल. नाटक सुरू झालं. लताताई स्टेजवर आल्या आणि त्यांचा पहिला डायलॉग बोलला. स्त्री ही फक्त घर सांभाळणारी असते का? तिचं स्वतःचं आयुष्य नसतं का? हॉलमध्ये शांतता पसरली. लताताई ज्या ताकदीने अभिनय करत होत्या, त्यामुळे सगळे थक्क झाले होते. खुशी पाठीमागे उभी होती. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. लताताई पुन्हा स्वतःला सापडल्या होत्या. नाटक संपलं. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. लताताईंच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद होता. त्यांनी खुशीकडे पाहिलं आणि तिला प्रेमाने मिठी मारली. "खुशी, मला माहीत नाही मी तुला काय द्यावं. पण तू माझ्या आयुष्यात आलीस, हेच माझं सर्वात मोठं भाग्य आहे." "सासूआई, तुमचा आनंद हाच माझा सर्वात मोठा आशीर्वाद आहे," खुशी हसत म्हणाली. त्या रात्री लताताई स्वतःच्याच डायरीत लिहीत होत्या, आज माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता. खुशीने मला माझं हरवलेलं स्वप्न परत दिलं. ती फक्त माझी सून नाही, माझी खरी मैत्रीण आहे. आता पुढील प्रवास हा एक नवीन सुरुवात असेल. नाटक झाल्यानंतर लताताई पूर्णपणे बदलल्या होत्या. त्या आता सतत आनंदी राहू लागल्या होत्या. आधी ज्या गोष्टींसाठी त्या रागा करायच्या, त्या आता त्यांना लहानशा वाटू लागल्या. त्यांची सून खुशी त्यांच्या या बदलाकडे पाहून आनंदी होती. "सासूआई, आता तुम्ही नेहमी हसताय. आधी कधीच असं पाहिलं नव्हतं." "खुशी, तुला माहिती आहे का, मी इतक्या वर्षांनी स्वतःसाठी काहीतरी केलं आहे. मला आयुष्याचा नवीन अर्थ सापडला आहे." लताताईंनी हे सगळं आनंदाने सांगितलं. पण त्यांचा बदल पाहून घरातल्या इतर लोकांच्या मनात मात्र वेगवेगळे विचार चालू होते. लताताईंचे पती सुहासराव त्यांच्या या बदलामुळे गोंधळून गेले होते. त्यांना लताताई कायम कडक आणि जबाबदारी सांभाळणारी स्त्री म्हणून माहिती होत्या. "लता, हे सगळं काय चाललंय? तू नाटक करायला लागलीस, मैत्रिणींशी गप्पा मारायला लागलीस. आधी कधीच असं केलं नाहीस." "हो सुहासराव, कारण आधी मी फक्त कुटुंबासाठी जगत होते. आता मी स्वतःसाठीही जगायचं ठरवलं आहे." त्यांचं हे उत्तर ऐकून सुहासराव काहीच बोलले नाहीत. पण ते विचारात पडले. लताताईंचा मुलगा सौरभनेही त्यांच्या या बदलाची दखल घेतली. "आई, हे सगळं तुझ्या चांगल्यासाठीच आहे. पण तुला हे करताना कुणी टोमणे मारले तर? "अरे, लोक काय म्हणतात त्याने काही फरक पडत नाही. मी हे माझ्या आनंदासाठी करत आहे." सौरभने पहिल्यांदा आईला इतक्या आत्मविश्वासाने बोलताना पाहिलं होतं. त्याला आनंद झाला. पण त्याचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. हे सगळं खुशीमुळे झालं आहे. त्याने आनंदाने खुशीकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, तू तर आईच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू केलास." लताताई आता नुसत्या आनंदी नव्हत्या, तर त्या नवीन गोष्टी शिकायलाही तयार होत्या. खुशीने त्यांना एक नवीन कल्पना सुचवली, "सासूआई, तुम्ही तर अभिनयात चांगल्या आहात. का नाही तुम्ही समाजसेवा आणि शिक्षणासंबंधी काहीतरी करत?" लताताईंनी काही वेळ विचार केला. त्यांना एक आठवलं. लहानपणी त्यांना शिकवायची खूप आवड होती, पण लग्नानंतर ते शक्य झालं नाही. "तू बरोबर म्हणतेस. मला लहान मुलांना शिकवायची खूप इच्छा होती. मग करूया का सुरुवात?" लताताईंनी आनंदाने होकार दिला. त्यांनी जवळच्या अनाथ आश्रमाशी संपर्क साधला आणि तिथल्या मुलांना शिकवण्याचा निर्णय घेतला. पहिल्याच दिवशी लताताई जरा घाबरलेल्या होत्या. त्यांना वाटत होतं की मुलं त्यांना पसंत करतील का? खुशी त्यांच्यासोबत होती. तिने हळूच त्यांचा हात धरला आणि म्हणाली, "सासूआई, तुम्ही पहिल्यांदा स्टेजवर गेलात तेव्हाही तुम्ही घाबरत होतात, पण नंतर तुम्ही कमाल केलंत, नाही का?" "हो अगं, मग हेही करू शकते." लताताई स्वतःला सावरून मुलांसमोर उभ्या राहिल्या. त्या खूप उत्साहाने शिकवू लागल्या. मुलांनाही त्यांच्या शिकवण्याची अनोखी पद्धत आवडली. त्या दिवशी संध्याकाळी त्या खूप समाधानी होत्या. "खुशी, आज मी काहीतरी खरंच वेगळं केलं." "हो सासूआई, आता तुमच्या जीवनाचा खरा आनंद सुरू झालाय." लताताई आणि खुशीच्या या सुंदर नात्याची चर्चा आता संपूर्ण कुटुंबात आणि शेजाऱ्यांमध्ये होऊ लागली होती. "बघा ना, लताताईंनी काय कमाल केली आणि खुशी किती हुशार आहे." "हो, खरंच. अशा सासू-सुनेच्या जोड्या क्वचितच पाहायला मिळतात." लताताई आणि खुशीचं नातं आता नुसतं सासू-सुनेपुरतं मर्यादित राहिलं नव्हतं, तर त्या खऱ्या मैत्रिणी बनल्या होत्या. सौरभच्या काही नातेवाईकांना मात्र हा बदल अजिबात पचत नव्हता. "सून आली आणि लताताई पूर्ण बदलल्या. आता त्या घरकाम सोडून बाहेरच्या गोष्टींमध्ये गुंतल्या आहेत." "हो, आधी इतक्या शांत होत्या, आता मात्र त्यांच्या आयुष्याचा वेगळाच मार्ग सुरू झाला आहे." सौरभने हे ऐकून गोंधळून जाऊन लताताईंना विचारलं, "आई, लोकं असं बोलतायत, तुला काही वाटतं का?" लताताई हसल्या आणि म्हणाल्या, "लोक काय म्हणतात त्याला काहीच महत्त्व नाही सौरभ. मी पहिल्यांदा माझ्या मनाचं ऐकत आहे आणि मला याचा अभिमान आहे." सौरभने आश्चर्याने पाहिलं. ही त्याची तीच आई होती का? एक दिवस लताताई आणि खुशी एकत्र बसल्या असताना खुशी म्हणाली, "सासूआई, आता तुमचं पुढचं स्वप्न काय आहे?" लताताई काही वेळ गप्प राहिल्या आणि म्हणाल्या, "माझी स्वतःची एक छोटीशी शिक्षणसंस्था सुरू करायची आहे.
जिथे ज्या स्त्रिया शिकायची इच्छा असूनही शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत, त्यांना शिकवता येईल. खुशी भारावून गेली. "सासूआई, ही तर खूपच सुंदर कल्पना आहे. आपण हे नक्की करू." त्या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि हसल्या. त्यांचा प्रवास आता केवळ घरापुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण समाजासाठी होता. लताताई आणि खुशीने मिळून शिक्षण संस्था सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. पण ही कल्पना प्रत्यक्षात आणायची तर त्यासाठी जागा, पैसा आणि समाजाचा पाठिंबा आवश्यक होता. "खुशी, आपण ज्या महिलांसाठी हे करू इच्छितो त्यांच्यापर्यंत पोहोचायचं कसं? " लताताईंनी विचारलं. "सासूआई, आपण आधी आपल्या ओळखीच्या लोकांशी बोलू. मग सोशल मीडियाचा वापर करून अधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतो." लताताई आणि खुशीने मिळून काही महिलांशी संवाद साधला. त्यात अशा बायका होत्या ज्या शिक्षण पूर्ण करू शकल्या नव्हत्या, पण अजूनही शिकायची इच्छा बाळगत होत्या. "लताताई, खरंच तुम्ही हे करणार आहात का? आमच्यासारख्या साध्या महिलांना शिक्षण देणार आहात?" "हो, शिक्षणाला वयाचं बंधन नसतं. तुम्ही शिकण्यास तयार असाल तर मी शिकवायला तयार आहे." हे ऐकून अनेक जणींना हुरूप आला. पण शिक्षण संस्था सुरू करणं सोपं नव्हतं. घरातले यावर काय प्रतिक्रिया देतील याची लताताईंना भीती वाटत होती. एके दिवशी संध्याकाळी लताताईंनी सुहासराव आणि सौरभसमोर हा विषय मांडला. "सुहासराव, मला एक शिक्षण संस्था सुरू करायची आहे, जिथे मी अशा महिलांना शिकवू शकेन ज्या काही कारणामुळे शिक्षण पूर्ण करू शकल्या नाहीत." सुहासराव थोडा वेळ काहीच बोलले नाहीत. मग शांतपणे म्हणाले, "लता, तू हे सगळं तुझ्या आनंदासाठी करते आहेस हे मला कळतंय. पण यासाठी पैसा, वेळ आणि खूप मेहनत लागेल. तू हे सांभाळू शकशील का?" "हो, मी हे नक्की करू शकते." सौरभही थोडा संभ्रमात होता, पण त्याने आईला पाठिंबा देण्याचं ठरवलं. "आई, मला तुझ्या निर्णयाचा अभिमान आहे. तुला कुठेही मदत लागली तर मी आणि खुशी तुझ्या पाठीशी उभे आहोत." हे ऐकून लताताईंच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. आता सर्वात मोठी समस्या होती संस्थेसाठी जागा शोधणे. खुशीने सुचवलं, "सासूआई, आपण घरातल्या रिकाम्या खोलीतून सुरुवात करू शकतो. पण ती खूप लहान आहे ना?" "हो, पण आपण सुरुवात तरी करू शकतो. एकदा लोकांना याची गरज समजली की आपण मोठी जागा बघू." हा विचार लताताईंना पटला. त्यांनी खोली व्यवस्थित लावली, काही जुनी बाकं आणि फळा आणला आणि लहानसं क्लासरूम तयार केलं. पहिल्याच दिवशी पाच महिला शिकायला आल्या. त्या खूप आनंदी होत्या, कारण त्यांना वाटलं नव्हतं की कोणी त्यांच्यासाठी असा विचार करेल. लताताई खूप उत्साहाने शिकवू लागल्या. त्या महिलांसोबत संवाद साधत, त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवत.
आई, तू तर खूप छान शिकवतेस, सौरभ कौतुकाने म्हणाला. अरे, लहानपणी मला शिक्षिका बनायचं होतं व मी त्याचं शिक्षणही घेतलं होतं. माझी डिग्री पण पूर्ण झाली होती. पण परिस्थितीमुळे जमलं नाही. आज ते स्वप्न पूर्ण होतंय. खुशी आणि सौरभने हे पाहून एक सरप्राईज ठरवलं. संस्थेसाठी अधिक जागा मिळवायची. खुशीने सोशल मीडियावर लताताईंच्या उपक्रमाबद्दल लिहिलं. त्यानंतर अनेक लोक त्यांना मदतीसाठी पुढे आले. शेजाऱ्यांपैकी एका आजोबांनी आपल्या रिकाम्या गॅरेजचा उपयोग करण्यासाठी परवानगी दिली. ताई, तुम्ही समाजासाठी एवढं चांगलं करताय. ही जागा तुमच्या उपयोगी आली तर मला आनंदच होईल. लताताईंनी त्यांचे आभार मानले. आता त्यांच्याकडे मोठी जागा होती आणि विद्यार्थ्यांची संख्या वाढत होती. संस्था वाढवायची असेल तर अधिकृत परवानगी आवश्यक होती. सौरभ आणि खुशीने मिळून सरकारी अधिकाऱ्याशी संपर्क साधला. काही कागदपत्रं, फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतर लताताईंच्या संस्थेला नोंदणी मिळाली. आता ती एक मान्यताप्राप्त शिक्षण संस्था होती. लताताईंच्या डोळ्यांत समाधानाचं पाणी आलं. खुशी, हे सगळं तुझ्यामुळेच शक्य झालं. सासूआई, मी फक्त तुमच्या स्वप्नांना दिशा दिली. उडण्याची ताकद तुमच्यात आधीच होती. लताताईंनी आणि खुशीने मोठ्या उत्साहाने उद्घाटन सोहळ्याचं आयोजन केलं. गावातील प्रतिष्ठित लोक, सुहासराव आणि सौरभ, शेजारी आणि विद्यार्थी सर्वजण सोहळ्यासाठी उपस्थित होते. आजपर्यंत मी फक्त कुटुंबासाठी जगले, पण आता समाजासाठीही काहीतरी करायचं ठरवलं आहे. माझ्या प्रवासात खुशीने मला मार्गदर्शन केलं आणि तिने सासू-सुनेचं नातं मैत्रीत बदललं. हे ऐकून सर्वांनी टाळ्या वाजवल्या. काही महिन्यांतच अनेक महिलांनी शिक्षण पूर्ण केलं. त्यापैकी काहींनी लहान व्यवसाय सुरू केले, काहींनी पुढील शिक्षणासाठी अर्ज केले. लताताई, तुमच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण झालं. तुमच्या मदतीने मी आता स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकते. अशा प्रतिक्रिया ऐकून लताताईंना अपार आनंद झाला. एक दिवस लताताई आणि खुशी अंगणात बसून चहा घेत होत्या. सासूआई, तुम्हाला आता कसं वाटतं? खुशीने विचारलं. असं वाटतं की मी आयुष्यात पहिल्यांदाच खरं जगते आहे. तुम्हाला तुमच्या डायरीतलं शेवटचं स्वप्न आठवतंय का? हो, सासू-सुनेचं नातं मैत्रीत बदलायचं आहे. आणि हे स्वप्न पूर्ण झालं आहे.
पण डायरीबद्दल तुला कसं माहिती? खुशीने मान खाली घालून म्हणाली, मी तुमची डायरी वाचली होती आणि डोळा मारला. त्या दोघी हसल्या आणि त्या दिवशी त्यांनी एकत्र नवी डायरी सुरू केली, स्वप्नांची डायरी. या कथेने दाखवलं की नात्यामध्ये मैत्री असेल तर कोणत्याही वयात नवीन सुरुवात करता येते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.